नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की आता हिवाळ्यात कोंबड्यांना शंभर टक्के दररोज गुळपाणी द्याच. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता हिवाळ्यात आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्यांना दररोज शंभर टक्के गुळ पाणी हे द्याच. कारण हिवाळ्यात जर कोंबड्यांना आपण दररोज गुळ पाणी दिले तर याच्यामुळे कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होते. कोंबड्यांना हिवाळ्यात गूळ पाणी दिल्यामुळे कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढते व वजन वाढते. असे खूप सारे फायदे होतात मित्रांनो हिवाळ्यात कोंबड्यांना गूळ पाणी दिल्याने. मग आजच्या व्हिडिओत घेऊया समजून आणि उमजून की हिवाळ्यात कोंबड्यांना गूळ पाणी का द्यावं, किती द्यावं, कसं द्यावं व यामुळे आपल्याला कोणकोणते फायदे या ठिकाणी कुक्कुटपालनात होऊ शकतात. ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी जरूर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला करा इथं एकदा शेअर. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला केलंच नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला घ्या ऑल करून. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता हिवाळ्यात जर आपण सर्वांनी दररोज कोंबड्यांना दिलं गुळपाणी तर तुम्हाला सांगतो कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण हे जवळपास पन्नास ते सत्तर टक्क्यांनी होतंय कमी. मग अशा महत्त्वाच्या असणाऱ्या या औषधाचा म्हणजे गुळ पाण्याचा वापर हा हिवाळ्यात का करावा, किती करावा, कसा करावा, दिल्यानं काय काय फायदे होतात आणि दिल्यानं काही या ठिकाणी नुकसान होऊ शकतंय का, चला सगळं समजावून सांगतो. फक्त विनंती करतो की व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा.
बघा मित्रांनो, गुळ पाणी एक आयुर्वेदिक असणारं शस्त्र अस्त्र ब्रह्मास्त्र म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, गूळ हा कुक्कुटपालनातील अत्यंत महत्त्वाचा कंटेंट आहे. कसं ते तुम्हाला समजावून सांगतो. हे समजून घेण्यापूर्वी आपल्या कोंबडीची असणारी शरीर रचना कशी आहे हे समजून घ्या. बघा मित्रांनो, आपल्यापाशी असणारी कोंबडी अत्यंत त्या ठिकाणी जर बघितलं तर ॲडजस्ट करू शकणारी नसते. कशामुळे नसते तर समजून घ्या. तर बाहेरच्या वातावरणात जो बदल झालाय त्या बदलासोबत तिला जुळवून घ्यायला बराच कालावधी लागतो. जर बदलासोबत जुळवून घेण्यात यशस्वी राहिली तर ती टिकते, अन्यथा कोंबडी एक्सपायर होत असते. आता आपल्याला हे समजून घ्यायचं की हिवाळा सुरू झालाय. मग हिवाळ्यामध्ये काय होते, बाहेरच्या वातावरणामध्ये थंडीचं प्रमाण खूप वाढते. मग थंडीचं प्रमाण वाढलं की आपोआप कोंबडीच्या शरीरातील सुद्धा जे प्रमाण आहे थंडीचं ते वाढते, म्हणजे टेम्परेचर डाऊन होते. टेम्परेचर एका मर्यादेपेक्षा खाली आलं तर आपली जी कोंबडी असते तर ती कोंबडी त्या असणाऱ्या परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करते. परंतु परिस्थिती जर आवाक्याबाहेर गेली तर प्रथम तिचं वजन घटायला सुरू होते, मग अंडे उत्पादन घटते आणि त्यानंतर ही कोंबडी या ठिकाणी आजाराशी भिनते, आजारा आजाराला बळी पडते आणि त्याच्यानंतर अतिप्रतिकूल परिस्थितीत तिचा जीव सुद्धा जातो. परंतु हे सगळं होत असताना आपण बघत राहिलो तर हे सगळं नुकसान होईल, पण यावरती उपाय पर्याय उपलब्ध आहे. काय आहे तर बघा मित्रांनो, गूळ पाणी. जर आपण गूळ पाणी योग्य पद्धतीनं दिलं तर कोंबडीच्या शरीरातील असणारी उष्णता वाढायला मदत होते, ज्यामुळे बाहेरील परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी हवी असणारी उष्णता गरमी तिला मिळते आणि त्याच्यामुळं सहजासहजी कोंबडी आजारी पडत नाही. सहजासहजी कोंबडी आजारी पडली नाही तर आपल्या फार्मचा मृत्यूदर देखील कमी राहतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन अबाधित राहते, आपल्या कोंबडीचं वजन सुद्धा अबाधित राहते. कसं ते समजावून सांगू. तर गुळपाणी दिल्यामुळं काय होते, शरीराच्या आतमधील असणारा अग्नी जो असतो तो वाढतो. त्याच्यामुळं वाढलेला जो अग्नी आहे तो शरीराच्या आतमध्ये असणारा बॅक्टेरिया, व्हायरस जो काय आहे त्याला भस्मसात करतो. यामुळे शंभर टक्के तर यश मिळणार नाही, परंतु आपल्या कोंबडीची व पिल्लांची रोगप्रतिकारक क्षमता वाढणार. याच्यामुळं सहजासहजी आपली कोंबडी व पिल्ले आजाराला बळी पडणार नाही. आजाराला बळी नाही पडली तर लक्षात घ्या, मृत्यूदर ओढावणार नाही आणि त्यांच्यावरती कोणता आजार आलाच नाही तर आपोआप त्यांचं अंडे उत्पादन हे वीस तीस टक्क्याने वाढणार.
त्यांचं वजनसुद्धा वीस तीस टक्क्यानं हमखास वाढणार. म्हणून गूळ पाण्याचा निरंतर व नियमित वापर हिवाळ्यात करणं आपल्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे, ज्यामुळे कोंबडीचे अंडे उत्पादन वाढते, ज्यामुळे कोंबडीचे वजन वाढते, ज्यामुळे कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही. या सर्व असणाऱ्या फायद्यांमुळे कुक्कुटपालनाच्या व्यवसायात मग आपल्याला जो एक मनसुबा आपण ठरवून ठेवला आहे की मला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तो परिपूर्ण या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, या हिवाळ्यात निरंतर व नियमित गुळपाण्याचा वापर हा कुक्कुटपालनात शंभर टक्के दररोज कराच. आता प्रश्न पडतो की वापर करायचा आहे पण तो कसा आणि किती प्रमाणात करायचा आहे. तर बघा, वापर करण्याच्या दोन पद्धती आहेत. या दोन्ही पद्धतीचा आपणास वापर करायचा आहे. वापर करत असताना जी पहिली पद्धत वापरल्या जाते ती पद्धत आहे पाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी देणं. तर यासाठी एक लिटर पाणी घ्यायचं आहे, त्या शंभर ग्राम गूळ मिक्स करायचा आहे. मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपल्या कोंबड्यांसमोर ठेवायचे. ते हे असणार जे गोड पाणी ते पिऊन घेतील, ज्यामुळं त्यांना त्या ठिकाणी अजिबात अडचण भासणार नाही, रोगप्रतिकारक क्षमता वाढून जाईल. देण्याची दुसरी पद्धत अशी आहे की एक लिटर पाण्यात शंभर ग्रामच गूळ मिक्स मिक्स करा किंवा दोनशे ग्राम मिक्स करा. याचं मिश्रण तयार करा आणि जे काही खाद्य मका, ज्वारी, गहू, बाजरी, तांदूळ, प्री स्टार्टर, स्टार्टर, फिनिशर ह्याच्यावरती शिंपडायचं आणि ते त्या ठिकाणी कोंबड्यांसमोर ठेवायचं. नाही तर गिरणीखालचं पीठ असेल त्यात पण थोडं मिक्स केलं जाईल, त्याचे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे, नाही तर भरण्यामध्ये देऊन टाकायचं. याच्यामुळं चव गोड होते आणि विनासायास त्यांच्या शरीरामध्ये हे गुळपाणी मिक्स होऊन जाते. यामुळं दुसऱ्या दिवशीपासून शरीरातील उष्मा, उष्णता, गरमी वाढते. त्यामुळं कोंबडी, कोंबडा पिल्ले सहजासहजी आजारी पडत नाही. आजारी पडले नाही तर आपोआप वजन वाढणार, आजारी पडले नाही तर आपोआप अंडे उत्पादन वाढणार. तर या सर्व कारकांमुळं गुळपाण्याचा दररोज वापर केल्यानं आपली कोंबडी, आपली कोंब आपला कोंबडा पिल्ल आजारी पडत नाही. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही गुळपाण्याचा वापर केला या हिवाळ्यात तर मला वाटते तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज पडणार नाही. पण टेन्शन कधी येतंय की बाबा प्रश्न येतो, उत्तर मिळत नाही, अशा परिस्थितीत वाटते की कुणाला जाऊन विचारा. तर याच्यासाठी आपण काय केले, आपल्यासाठी नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग ही सुरू केली आहे. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते, दिलं जाते. तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याला सामील कसं व्हायचे ते सांगण्यापूर्वी आम्ही तुमची मदत कशी करतो ते प्रथम सांगतो, मग तुम्हाला आवडलं, पटलं, बरं वाटलं तर जॉईन व्हा.
आमचा मुख्य उद्देश काय की तुमचा असणारा कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी व्हावा यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करतो आणि आपला खाद्य खर्च ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी करून देतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेड कसा उभारावा कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, हे सगळं समजावून सांगतो. त्याची उंची किती ठेवावी, साईडनं काय करावं, खालच्या साईडनं कसं नियोजन, हे सगळं समजावून सांगितलं जातं, त्यामुळे पैशाची पण बचत होते आणि जागेची पण बचत होते. त्यानंतर आपण जर बघितलं तर बाबा पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले कशी काढायची, तयार झाले पिल्लांचे ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे पिल्लू मोठं होईपर्यंत एक्सपायर होणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, आपली कोंबडी, कोंबडा, पिल्ले यांच्यावरती कोणताही आजार येऊ नये म्हणून त्यांचं वॅक्सिनेशन, लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळं ते आजारी पडणार नाहीत आणि पडले तर तात्काळ त्यांचा आजार ओळखून आपल्याला उपाययोजना करता येईल, जे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सल्ल्याच्या रूपानं सांगू. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर या पद्धतीनं आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जातं, दिलं जातं, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा आपण कमावू शकता. ही ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता लाईव्ह असते आणि या ट्रेनिंगमध्ये पहिल्यांदा लेक्चर होते, मग पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार याबद्दल वेदर बुलेटिन, या वातावरणात आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा बचाव कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन आणि सरते शेवटी सेगमेंट नंबर तीनमध्ये आपल्या मनात आठवडाभरात निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं दिली जातात. इतर दिवशी प्रश्न उद्भवले तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करून प्रश्नांची उत्तरं प्राप्त करू शकता. जे या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेतील त्यांच्यासाठी ही सुविधा असणार आहे. मग अशा नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर यासाठी तुम्हाला काय करायचं, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा फोनपे नंबर पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल व अचूक मार्गदर्शन हे मिळत राहील. याबरोबरच मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर हा होता मित्रांनो व्हिडिओ, ज्यात आपण बघितलं की हिवाळ्यात कुक्कुटपालनामध्ये गुळपाण्याचा वापर का, किती व कशा पद्धतीने करावा. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असतील तर पाठवत चला, येणार व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवून शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयला Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त.